बांधव, सर्व समाजातील व्यक्ती, ही जी काही पोस्ट व्हायरल झालेली होती माळी समाजाबद्दल आक्षेपार्ह घाण शब्दामध्ये ज्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि त्याला टॅग करून आपल्या पेजवर स्टेटस ठेवून ज्यांनी या बेकायदेशीर कृत्य केलं होतं, यांच्याविरुद्ध एरंडोल पोलीस स्टेशनने आता इथं ॲडिशनल एस पी साहेब नकाते साहेबांशी आमची चर्चा झाली आणि त्यांनी रीतसर त्यांच्यावरती कोण कुठला मोठ्या पदावर आहे हे न पाहता त्याने काय चूक केलेली याचा शहानिशा करून तपास करून त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. तशी एफ आय आर या ठिकाणी त्यांच्यावरती दाखल झालेली आहे आणि आता पुढची कायदेशीर प्रक्रिया हे पोलीस विभाग आपल्यामार्फत राबवत आहे. आणि या बंदमध्ये आपल्याला सर्व एरंडोल शहरातील नागरिकांनी, तालुक्यातील नागरिकांनी आणि व्यापारी बांधवांनी सहकार्य केलं. आता ज्या मागणीसाठी आपण बंद ठेवला होता, ज्या मागणीसाठी आपण हे सगळं आंदोलन उभं केलं होतं, ती मागणी म्हणजे आपली त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झाली पाहिजे. ही मागणी आपली पूर्ण झाल्यामुळे व्यापारी बांधवांना सुद्धा माझी विनंती, आता त्यांनी त्यांचं दुकानं, त्यांचे व्यवसाय रोजच्या सारखे सुरू करण्यास काही हरकत नाही. त्यांनी आताचा बंद यशस्वी झाला, त्यांनी सहकार्य केलं, त्याच्याबद्दल सर्व व्यापारी बांधवांचे धन्यवाद. आणि आता त्यांनी त्यांचा व्यवसाय हा सुरू करावा आणि हा बंद स्थगित करण्यात आलेला आहे. एवढी विनंती मी आपल्या माध्यमातून या सर्व गोष्टींची खुलासा करून आपल्या व्यापारी बांधवांना करीत होतो.